चालू जे पक्ष आहे आता ते सध्या आहेच जोरामध्ये.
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 म्हणजे येणाऱ्या 23 तारखेचा निकाल कुणाच्या बाजून लागेल असा एक तुमचा अंदाज आहे?
येणाऱ्या बाजूने केराम साहेबाकडेच निकाल लागेल हे माझा अंदाज आहे.
अच्छा, जे काही आमदार असतील तर ते कोणत्या पक्षाचा आमदार तुम्हाला पाहिजेत?
पाहिजे म्हणजे केराम साहेब पाहिजे आपल्याला.
केराम पाहिजे है आपको?
bjp आती चुन के, bjp का उम्मीदवार चुन के आता.
pradip naikची हवा आहे थोडी, चालू आहे चर्चा त्याच्यामध्ये.
चालू आहे.
bjp बरं वाटतंय.
bjp.
हां.
इथले bjpचे कोण आहेत आमदार?
हे आपला केराम.
भीमरावजी केराम.
हां, भीमरावजी केराम.
का बरं भीमरावजी केराम?
तर bjp Bhimrao केरामचा दिसायला म्हणजे
कमळ येईल वाटतं.
कमळ का बरं, काय वाटतं बरं?
राज्यात सुद्धा, राज्यात भाजपा.
भाजपाच.
हो.
वार कुणाच्या नावाची चर्चा आहे, काय वाटतं कोण येईल निवडून?
भाजप.
भाजप. bjpचा. का बरं नेमकी bjpच?
bjp द्यायला ना भाऊ सगळ्याला, आता
सगळं द्यायला लागली.
जनता निवडून देईल बा आता. आता नायक साहेबाच्या जास्त सांगायला
त्यांची चर्चा नावाची जास्त आहे. नमस्कार, मी प्रेम प्रकाश, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे न्यूज टापूमध्ये. आणि आज आपण आलो आहोत माहूर kinwat या मतदारसंघामध्ये. हा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये आदिवासी आणि बंजारा बांधव या दोनही बांधवांचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे. अत्यंत हा दुर्गम भागात असलेला मतदारसंघ आहे. तर नेमकं या मतदारसंघामध्ये किती विकास कामं झालेली आहेत, जनता काय म्हणत आहेत या मतदारसंघामध्ये? काय नाव तुमचं?
माझं नाव रामेश्वर तुळशीराम चांदेकर.
बरं, रामेश्वर सर, काय तुमचं हेच गाव प्रॉपर की जवळपास खेड?
माझं इथून 12 किलोमीटरला मारगाव खालचे आहे.
बरं, आता ही निवडणुकीची चर्चा सुरू आहे, आता तुमची पण तीच चर्चा सुरू असेल, बरोबर आहे? काय वाटतं बरं, काय असेल चित्र या मतदारसंघातलं?
चित्र नेमकं सांगता येत नाही, दोन्ही पार्ट्या टप आहेत.
दोन्ही टप आहे.
दोन्ही टप आहेत, सांगता नाही येणार.
पण तरीही काय वाटतं की कोणता उमेदवार समोर जाऊ शकतो? एक जनतेचा कौल, जनतेचा
नाही, आता तसं नेमकं ठरवता नाही येत ना, कारण कसं आहे की आता चालू जे म्हणजे काय म्हणता येईल, चालू जे पक्ष आहे आता ते सध्या आहेच जोरामध्ये.
नाही, पण एक असतो ना. हां. जोरामध्ये.
जोरामध्ये.
म्हणजे भीमरावजी जे केराम आहेत तर त्यांनी केलेले कामं लोकांपर्यंत पोहोचलेत का बरं? त्यांनी मागच्या 5 वर्षात जी कामं केली ती म्हणजे निकाल त्यांच्या बाजूने थोडासा असं वाटतंय.
पोहोचले. होईल असं वाटते. हां, कारण दोन्हीही सेम चालू आहे, त्याच्यामुळे नेमकं असं सांगता नाही येत आता, पण त्यांच्या कामावरून थोडंसं केलेले कामं जे आहेत.
त्यांनी केलेले जे कामं आहेत, जनतेने त्यांना दिलेला जो प्रतिसाद आहे ते बघता असं वाटतं की भीमरावजी केराम पुन्हा एकदा बाजी मारू शकतात. बरं, राज्यातली काय परिस्थिती होईल असं वाटतं तुम्हाला, की शिंदे सरकार आहे ते पुन्हा स्थापन होईल की परत एकदा परिवर्तन होऊन महाविकास आघाडी येऊ शकतं, काय वाटतं?
नाही, आता तर सध्या शिंदे सरकारच येईल असं वाटतं.
शिंदे सरकारची. तुमचं काय सर, काय नाव तुमचं?
माझं संदीप दत्तराम कनाके.
संदीप सर, सध्या आहे जसं यांनी सांगितलं की काटेकी टक्कर आहे, पण तरीही तुम्हाला काय असं वाटतं की या मतदारसंघाचं वातावरण किंवा जसं की हा मतदारसंघ म्हटल्यानंतर या मतदारसंघामध्ये आदिवासी बांधव, बंजारा बांधव हे गाव खेड्या वस्ती तांड्यावरती राहतात, तर त्या लोकांपर्यंत विकास पोहोचला आहे का, असं काय असं वाटतं का तुम्हाला?
नाही, विकास तर सर्वीकडे पोचलेला आहे. कारण कसं इथं फुलं पण नव्हते, रोड पण झालेली आहे आणि प्रत्येक गावामध्ये नाही काय बरेचसे सभामंडप वगैरे, झालेले हां, ते झालेले आहे.
सभामंडप वगैरे, म्हणजे जे विकासाचे जे कामं आहेत, जे गरजेचे आहेत ते पोहोचले.
हा.
तर काय वाटतं मग, कुणाच्या बाजूने जनता असेल यावर्षी?
या वर्षी माझ्या मताने तर केरम साहेबाच्या इकडे असेल.
केरम साहेबांच्या बाजूने. बरं, आता मला सांगा की जे स्थानिक जे तरुण आहेत तर त्यांच्या रोजगाराच्या काही संधी आहेत का इथे?
इथे सध्या तर फॅक्टरी वगैरे नाही आहे, पण ती आणण्याची व्यवस्था करावं लागेल आता जो बी कोणी कोणी बी येते.
हां, आणण्याची त्या अपेक्षा आहेत तुमच्या, म्हणजे येणाऱ्या 23 तारखेचा निकाल कुणाच्या बाजूने लागेल असा एक तुमचा अंदाज आहे?
हां, येणाऱ्या बाजूने केरम साहेबाकडेच निकाल लागेल हे माझा अंदाज आहे.
केराम अच्छा, बरं, काय नाव दादा?
अश्विन अशोक आडावे.
बरं, अश्विन दादा, तुमचं प्रॉपर गाव हेच की एखादं जवळपास?
नाही, मी अंजनखेडचा.
अंजनखेडचा, याच मतदारसंघात आहे.
हा मतदारसंघात याच.
बरं, एक युवा म्हणून काय वाटतं की येणारे जे काही आमदार असतील तर ते कोणत्या पक्षाचा आमदार तुम्हाला पाहिजेत?
पाहिजे म्हणजे केराम साहेब पाहिजे आपल्याला.
केराम पाहिजे साहेब. का बरं नेमकं भीमरावजी केराम साहेबच?
जो गेल्या 15 वर्षात आमच्या नजरेत जे कामं झाली नाही ते या 5 वर्षात त्यांना एका 2.5 वर्षात करून दाखवले, यामुळं आपल्याला केराम साहेब आवडतात.
हां, म्हणजे इथल्या जनतेनं आधीचे जे आमदार होते त्यांना 15 वर्षे संधी दिली, पण त्यांनी त्या संधीचा फायदा न घेता विकास
नाही नाही, फायदा न घेता असं नाही म्हणू शकत आपण, त्यांनी जे नाही केलं ते यांनी केलं.
हां, ते यांनी केलं. म्हणजे तुम्हाला जो अपेक्षित आमदार होता ते अपेक्षित कामं आणि विकास केराम साहेब हे करतील.
हो ना.
म्हणजे निकाल कुणाच्या बाजूने लागेल 23 तारखेला
23 तारखेला केराम साहेब लागेल असं मला वाटतं.
असं वाटते तुम्हाला? बरं, काय वाटतं, फाईट कट टू कट होईल की सहज विजय?
Cut to cut, cut to cut Keram साहेब एक माझ्या मते 10,000 12,000 या लिहिलं, म्हणजे तेवढ्यामध्ये त्याचं अंतर दोघात तफावत राहील.
10. बरं, या काय नाव दादा तुमचं?
लखन गणेश खंदारकर.
काय लखन दादा, चर्चा सुरू आहे विधानसभेची, जोरदार चर्चा सुरू आहे. चहाची टपरी असू द्या किंवा किराणा दुकान असू द्या, प्रत्येक ठिकाणी हीच चर्चा आहे की कोण होणार आमदार आपल्या या मतदारसंघाचा. काय वाटतं एक मतदार म्हणून तुम्हाला, कोण असेल आमदार?
तर सगळ्या माझंच मत नाही, तर सर्व जनतेला असं वाटते की आमदार साहेब जे केराम आहेत यांचं काम मागल्या 5 वर्षामध्ये तर सर्वांना स्पष्टीकरण आहेच आणि सर्वांच्या नजरीत आहे की त्यांनी काम लोकांच्या घरोघरी जाऊन केल्यासारखं केलेलं आहे, बरोबर.
नाही नाही, सगळ्या हां हां घरोघरी केल्यासारखं
तर मला तर वाटतं की बाबा त्यांनी आमदारकीचं जे हे दाखल केलेला अर्ज यांना यश याव.
यश यावं असं तुम्हाला वाटतं.
बरोबर
आता मला सांगा की हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये आदिवासी बांधव खूप जास्त प्रमाणात आहेत, बंजारा बांधव पण खूप आहेत आणि हे गावखेडे वस्ती तांड्यावरती आहेत. kinwat शहरात जो विकास झाला तोच विकास त्यांच्या गाव खेड्यापर्यंत रस्ते वगैरे पोहोचलेत का?
बरोबर बरोबर. आमच्या गावात तर पुरेपूर रस्ते पण झालेत, पाणी घरोघरी येत आहे.
तुमचं गाव कोणतं आहे?
मारेगाववरचे.
अच्छा, मारेगावामध्ये आहे त्या सगळ्या सोयी आहेत.
ओके आहे
बर, म्हणजे एक युवा म्हणून तुम्हाला असं वाटतं की तुमचा होणारा आमदार हे भीमरावजी केराम असावेत?
असावेत.
काय नाव तुमचं बोला?
सोहेल खान.
सोहेल भाई, काय वाटतं निवडणुकीचं वारं कोणाच्या बाजूने आहे सध्या आपल्या kinwat माहूर मतदारसंघामध्ये?
सोहेल. आता ते दोघं बी चालू आहे.
नाही नाही, दोघंही नाही, दोघंही तर आहे, दोघेही उमेदवार आहेत, पण काय वाटतं की भीमरावजी केराम निवडून येतील की मग pradip naik किंवा अजून कोणी नवीन चेहरा याच्यामध्ये येऊ शकतो का?
नाही, नवीन तो होऊ शकत नाही. काऊन म्हणलं तर प्रदीप नाईकची हवा आहे थोडी, चालू आहे चर्चा त्याच्यामध्ये.
चालू आहे तर ते निवडून येण्याची शक्यता आहे असं वाटतं?
हो, शक्यता आहे.
राज्यात काय होईल बरं? महायुतीचं सरकार आहे तेच पुन्हा स्थापन होईल की बदल होऊन महाविकास आघाडी येऊ शकते?
बदल होणार आहे ना.
होणार बदल?
हो, बदल होणार आहे, चालू आहे चर्चा.
बदल क्या लगता है आपको?
bjp आती चुन के, bjp का उम्मीदवार चुन के आता.
क्यों bjp का उम्मीदवार?
तालुके में विकास करा.
हाँ.
दूसरी बात, उन्हें जो विकास करा, जो जैसा कोठारी सरकार है, कई गांव में ब्रिज बनने लगा.
हाँ.
गवर्नमेंट भी है, लाड़की बहना का है, लाड़की बहना कौन से भी जात के भी, मुस्लिम के भी होंगे, किसके भी होंगे, लाड़की बहने का बहुत फर्क गिरता लाड़की बहने का.
मतलब इस बार फिर से ये जनता है माहूर और kinwat की कि केराम साहब को चुनकर लाएगी.
दूसरी बात, आप गौर से सुनो, नोंद करो, kinwat में कोई भी रनिंग आमदार गिरे बाद में 25 साल नहीं आया. किशन राव पाचपुते होगा, उत्तम राठौड़ होगा, फिर बाद में pradip naik गिर गए, बाद में ऊपर नहीं आता. रनिंग वाला गिर गए बाद में कभी नहीं आता. मैं ये दावा के साथ बोल रहा हूँ.
अच्छा.
मैं खासदार का पीए वाला हूँ.
जो आपने राजनीति का पूरा जो हिस्ट्री है तो ये हिस्ट्री फिर दोहराती कि एक बार जो उम्मीदवार गिर जाता वो फिर से चुनकर नहीं आता.
कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं आता.
तो क्या लगता है इस बार?
नहीं, वो केराम आएंगे लेकिन ये नहीं आता.
ओके, चलिए. तुमचं काका?
विजय परशुराम जाधव.
बरं, विजय काका, कसं आहे आपल्या विधानसभेची सध्या वारं आहे, चर्चा आहे, तर कुणाच्या नावाची चर्चा सध्या सुरू आहे?
दोघं चलालेत बा आता.
नाही, दोघंही जर चालायला दोघांच्याही नावाची चर्चा आहे. जसं की महायुतीकडून आहे तर ते भीमरावजी केराम आहेत, महाविकास आघाडीकडून जे आहे तर pradip naik आहेत, बरोबर आहे. काय वाटतं की या दोघांपैकी जनता कुणाला यावेळेला निवडून देऊ शकते?
जनता निवडून देईल बा आता. आता नाईक साहेबाच्या जास्त सांगाले
त्यांची चर्चा नावाची जास्त आहे. तुम्हाला काय वाटतं काका?
केराम.
केराम का बरं केरामजी?
कामं केल्यामुळे.
तुमचं गाव कोणतं?
प्रधान सांगवी.
अच्छा, तुमच्या गावामध्ये विकास झालाय का? म्हणजे झालाय. बरं, आता मला सांगा केराम साहेब, जसं तुम्ही म्हणालात की भीमरावजी केराम, तर आता हा जो आपला मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये आदिवासी बांधव, बंजारा बांधव हे वाड्या वस्ती तांड्यावरती म्हणजे लांब राहतात, तर या छोट्या छोट्या तांड्यावरती वस्त्यावरती विकास पोहोचला आहे का?
हो हो,
पोहोचला आहे, म्हणजे कामं झालेली आहेत विकासाचे.
झाले झाले.
बरं, 23 तारखेला काय वाटतं की जनता कुणाच्या बाजूने राहील?
केरामच्या बाजूने.
केरामच्या बाजूने. बरं, तुमचं काय मत आहे काका? की कुणा?
आमचं केरामलाच आहे.
केरामला. बरं, नेमकं का केरामच का?
केराम काहून ह्या तालुक्यातला आहे, कामं करते.
हां, याच तालुक्यातले?
या तालुक्यातला आहे, कामं करते. कधी बी जे गेलो आम्ही
म्हणजे तुमच्यासारखे जे सामान्य मतदार बांधव आहेत, तर तुम्ही कधी हक्काने त्यांच्याकडे जाऊ शकता, तुमचे प्रश्न मांडू शकतात, विचारू शकतात, करतात प्रयत्न.
जाऊ शकता, मांडू शकता, त्यांना आणि आमचे प्रश्न त्यांना करतील, 100% करतात.
याच्या आधी 5 वर्ष तुम्ही त्यांना निवडून दिलं होतं, तर तेव्हा तुम्हाला समाधान आहे त्यांच्या कामाबद्दल?
हो.
तुम्ही विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत, प्रत्येकडे जिकडे तिकडे हा उमेदवार निवडून येईल, हा उमेदवार पडेल, अशा सगळ्या चर्चा आहे.
हो, हाय हाय.
पण तुम्हाला काय वाटतं की या मतदारसंघाचा आमदार कोण होईल असं तुम्हाला वाटतं?
काय सांगावं आता,
नाही तरी पण एक अंदाज. हां, केराम.
केरामच.
का बरं केरामजीच?
कामं केलं त्यानं,
कामं केलेली आहेत, तुमच्यापर्यंत कामं पोहोचलेली आहेत. जसं की हा आपला kinwat आणि माहूर या मतदारसंघामध्ये आदिवासी बांधव, त्याचप्रमाणे बंजारा बांधव हे सगळे लोक आहेत, वाड्या वस्ती तांड्यावरती राहतात. तर तांड्यापर्यंत, गाव खेड्यापर्यंत विकास त्यांनी पोहोचवला का मागच्या 5 वर्षात?
केला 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 का कामं केलं त्यानं.
कामं केलेत. बरं, राज्यात काय वाटतं की कोणतं सरकार येईल?
राज्यात बी BJPच वाटते,
BJP महायुतीचं सरकार येईल.
महायुती BJP.
काय वाटतं की कोणता उमेदवार या मतदारसंघाचा आमदार होईल असं तुम्हाला वाटतं?
लोकांची टक्कर आहे आता काय.
नाही, दोघांच्या टक्करमध्ये काय वाटतं कोण सरस ठरू शकतं, भीमरावजी केराम की मग pradip naik? एक अंदाज तुमचा.
आमचा अंदाज आहे केराम येईल वाटतं.
केरामजी. केरामनी जे आहेत, केरामजी, भीमरावजी केराम यांनी विकास कामं केलेत का बरं?
केलेत केले.
केले, समाधानी आहेत त्यांच्या कामावर?
हो हो, चांगले केले.
काय नाव तुमचं?
नारायण मेटकर.
बर, आता तुमचं वय वर्ष किती आहे?
75.
75. म्हणजे भरपूर सगळ्या विधानसभा बघितल्यात, खूप सगळे आमदार पाहिलेत, आमदारांनी दिलेले आश्वासनं पाहिलेत, किती विकास झाला हे पण तुम्ही पाहिलं सगळं तुमच्या डोळ्यासमोर. तर यावर्षी काय वाटतं बरं, काय चित्र राहील या मतदारसंघाचं?
आम्हाला तर BJP बरं वाटतंय.
BJP?
हां.
इथले BJPचे कोण आहेत आमदार?
हे आपला केराम.
भीमरावजी केराम.
हां, भीमरावजी केराम.
का बरं भीमरावजी केरामच?
आता यांना कामं बरे केले म्हणून म्हणाले.
कामं बरे केलेत त्यांनी. बरं, आता ही राज्यात जी सरकार आहे BJPचं, की त्यांनी जी लाडकी बहीण योजना किंवा तुमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत बसचा प्रवास, पहिल्यापासूनच बरं आहे.
लाडकी बहीण म्हणून नाही, पहिल्यापासूनच बरं आहे. हो, काँग्रेसपेक्षा बरं आहे.
अच्छा, बरं आहे, म्हणजे विकास होतोय. आता मला सांगा की ह्या गाव खेडे तांड्याचं प्रमाण खूप जास्त आहे त्या मतदारसंघामध्ये, तर तिथपर्यंत रस्ते वगैरे सगळे चांगले आहेत का बरं?
हो, आता बरे झालेत.
बरे झाले.
पहिल्यापेक्षा बरे झालेत.
मग तुमच्याकडं रोज भरपूर सगळे गाव खेड्यातले माणसं येतात जातात, काय वाटतं बरं, काय चर्चा आहे, कुणाच्या नावाची आहे?
चर्चा आता सध्या इलेक्शनचीच आहे.
इलेक्शनची. आता या दोन उमेदवारांपैकी एक तुल्यबळ फाईट आहे असं म्हणतात, पण एक तुम्ही एक मतदार म्हणून किंवा जी चर्चा कानावरती, तर त्यातून काय वाटतं बरं, कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो?
आता हे pradip naik तुतारी आणि भीमराव keram BJP या दोघांमध्ये फाईट आहे.
केराम दोघांमध्ये
इतरचं तेवढं काही नाही. आता जास्त कौल म्हणलं तर BJP Bhimrao केरामचा दिसायला, म्हणजे वाडी तांड्याचे लोक, म्हणजे लोकांचं एक मत घेतो इथं आलं तर जास्त कौल आता लाडकी बहीण, त्याच्यामध्ये इतर काही योजना आहेत, हा मागेल त्याला इतर योजना द्यायला सरकार.
वाडी वस्ती तांड्यावर हां हां, लाडकी बहीण, इतर योजनाच्या मोफत बस योजना सगळ्या.
हो
तर हे चित्र समजा या भीमरावजी केराम यांच्या बाजूने होऊ शकतं आणि जनता त्यांना एक आमदार झाल्याचं पाहू शकते, अशी एक चर्चा आहे.
हा, बाजून पाहू शकते. हा हो, चर्चा आहे.
बरं, आपण तुमचं नाव काय? काय नाव?
सचिन साखरे.
हा हा, तर मला नाही नाही काहीच सांगायचं नाही, पण मला एक सांगा सचिन दादा, मतदान करतात की नाही करत?
सचिन साखरे.
करताना करणार का?
हा, का बरं मतदान का करावं आपण?
मतदान आले करता मतदान.
आल्यावर करतात. काय वाटतं, काय राहील चित्र इथलं या विधानसभेचं? कोणता
सांगितले की दोनच दोघ जण आहेत.
पण तुम्हाला काय वाटतं?
जास्त तर BJPच आहे.
BJPच. भीमरावजी केराम यांनी कामं केले आहेत का? त्यांचे कामं पोहोचले आहेत का असं वाटतं का तुम्हाला? केलेत कामं, म्हणजे जनता त्यांच्या नावाचा गुलाल किंवा त्यांच्या गळ्यात विजयाची माळ टाकू शकते असं तुम्हाला वाटतं?
हा.
बरं, काय नाव म्हटले?
मारुती बळीराम सोमवंशी.
बरं, काय म्हणतो व्यवसाय?
बरं आहे.
बरं, आता तुमच्याकडे सगळे येणारे जाणाऱ्यांची भरपूर सगळी गर्दी असते.
हो.
हां, आता तुमच्या हाताला चव आहे म्हटल्यानंतर काय, आता रस्त्यावरतीच दुकान आहे, तर काय चर्चा आहे बरं आपल्या या मतदारसंघामध्ये, कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो असं वाटतं?
असं वाटते का?
हां,
या दोघांपैकी आहे बघा ठसर आता.
पण कोण वाटतं नेमकं
BJP आणि तुतारीवाला.
BJP येऊ शकते की तुतारी येऊ शकते?
BJP येऊ शकते.
BJP. Bhimraoji Keram जे आहेत महायुतीचे उमेदवार आहेत, तर त्यांनी खरंच कामं केलेत का बरं सामान्य लोकांचे?
केलेत ना.
कामं केलेत.
हो.
काय नाव तुमचं आई?
पुष्पा.
बरं, सध्या निवडणुकीची चर्चा सुरू आहे, निवडणुकीचं वारं आहे, कोणता उमेदवार येणार कोणता उमेदवार नाही येणार, काय वाटतं या मतदारसंघामध्ये तुतारीचा उमेदवार येईल की मग महायुती कमळ या पक्षाकडून असलेला उमेदवार निवडून येईल? काय वाटतं कोण येईल?
कमळ येईल वाटतं.
कमळ. का बरं कमळच? त्यांनी कामं केलेत का?
म्हणजे ते हा कामं केले, पैसे दिले बायांना.
अच्छा, लाडकी बहीण योजना आली का तुमच्यापर्यंत योजना?
हो आले ना, 7,500 आले मला.
7,500 पर्यंत आले, म्हणून असं वाटतं का हे सरकार पुन्हा एकदा यायला पाहिजेत?
हो हो पाहिजे.
समाधानी आहेत तुम्ही तर?
हो.
तुमचं काय नाव दादा?
राम.
काय वाटतं बरं दादा की कुणाच्या नावाची चर्चा या मतदारसंघात आहे?
सध्या महायुती.
महायुती.
केराम साहेब.
का बरं केराम साहेबच का नेमके?
कामं बरेच केलेत केराम साहेबांनी. हां,
म्हणजे ग्रामीण भागात रस्ते, आरोग्य किंवा पाण्याचे प्रश्न.
खुश हो आम्ही केराम साहेब.
तरुण म्हणून खुश आहात?
हां, हो.
खुश आहे. राज्यात काय वाटतं बरं?
राज्यात सुद्धा, राज्यात भाजपा.
भाजपाच.
हो.
दादा काय नाव तुमचं?
जनार्दन केंद्रे.
बरं केंद्रे दादा, कसं वारं आहे, कुणाच्या बाजून वारं फिरतंय, जनता कुणाच्या बाजून कौल देईल असं तुम्हाला वाटतं?
आता हीच परिस्थिती जर बघली सध्याची तर वरी जर बघलं केंद्रात तर खाली पण तेच राहावं, तर व्यवस्थित कामं आपली होतील.
तेच राहावं, कामं होतील.
हां,
म्हणजे राज्यात तेच सरकार, केंद्रात तेच सरकार आणि त्याच सरकारमधला एक उमेदवार तुमचा असावा, म्हणजे भीमराव केराम तुमचे आमदार असावेत असं तुम्हाला वाटतं?
असं वाटतं.
तुमचं काय नाव दादा?
गिरी, अजय गिरी.
कसं आहे वारं, कुणाच्या नावाची चर्चा आहे, काय वाटतं कोण येईल निवडून?
भाजप.
भाजप. का बरं भाजपच?
भाजपचं म्हणजे हे आहे ना, पहिलेपासून कामं केले.
कामं केले. भीमराव केराम यांनी खरंच तुमच्या विकासाचे कामं केलेत असं वाटतं का?
हो केले.
गाव खेडे वस्ती तांड्यापर्यंत विकास पोहोचला.
हो.
सामान्य लोकांच्या संपर्कात राहतात का ते, भेटतात का गाव खेड्यांना येऊन?
हा, भेटते.
बरं, काय नाव दादा?
विजय.
विजय भाऊ, महाराष्ट्रात निवडणुकीचं चर्चा सुरू आहे, वारं सुरू आहे, तसंच आपल्या kinwat आणि माहूर या मतदारसंघामध्ये या वेळेला काय वाटतं बरं, काय चित्र असेल?
कोणता उमेदवार निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, BJPचे साहेब.
BJPचा. का बरं नेमकी BJPच?
BJP द्यायला ना भाऊ सगळ्याला, आता हां.
सगळं द्यायला लागले. बरं, इथले जे आता ज्या जनतेनं म्हणजे मागच्या विधानसभेला ज्यांना निवडून दिलं ते भीमराव केराम यांच्यावरती जनता खुश आहे का? मतदार खुश आहेत का? त्यांनी केलेले कामं किंवा केलेला विकास?
ते त्याच्यामुळे तर म्हणतो BJP त्यांच्या त्यांनी द्यायला ना सगळ्याला, लाडकी बहीण योजना काढली, सगळ्या सगळ्या आता बाई पण त्यांना देणार सगळं.
सगळे काय दादा नाव तुमचं?
योगेश.
योगेश दादा, काय म्हणतो व्यवसाय?
चांगला चालू आहे.
आता तुमच्या व्यवसायानिमित्त सगळे खेड्यापाड्यातील सगळे माणसं तुमच्या इथे येतात, चाय पे चर्चा होत असेल तर काय वाटतं ही सगळी चर्चा बघून तुम्हाला काय वाटतं की यावेळेचं वारं कुणाच्या बाजूनं वाहत आहे असं तुम्हाला वाटतंय?
यावेळेसचं वारं दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि BJP दोन्ही साईडनं तेवढेच आहे,
पण थोडंसं वारं कुणाच्या बाजूनं आहे जरा जास्त प्रमाणात?
जास्त प्रमाणात थोडं राष्ट्रवादीच्या बाजूने आहे, पण BJP पण कमी नाही सध्या.
BJP म्हणजे दोघेही कट्टर कट टू कट निकाल काय का लागू शकतो बरे?
कट्टर, हां, कट टू कट चालू आहेत. निकाल सांगता नाही येणार, एकदम निकाल लागल कोणाचा लागल, पण एकदम काटावर लागल.
अच्छा, वन साईड कोणीच येणार नाही.
एकदम वन साईड कोणीच नाही येऊ शकत.
जो बर वा पलीकडे जरा चाय पे चर्चा जरा चालूच आहेत.
बरं आहे.
तर कसं आहे आपल्या या मतदारसंघाचं वारं कुणाच्या नावाचं आहे आणि कुणाच्या नावाची चर्चा आहे, कोण होईल विजयी उमेदवार?
आमच्या गावाकडून तर BJPच आहे.
BJP
हो, पूर्ण समजा गावातून BJPचा.
भीमरावजी केराम जे महायुतीचे उमेदवार आहेत. बरं, मला एक सांगा की जे केराम साहेब आहेत तर ते तुमच्यासारखे जे सामान्य मतदार आहेत किंवा अजून गावखेड्यात जी माणसं राहतात तर त्यांच्या संपर्कात किंवा विकास होतो का बरं?
होतो ना, विकास भरपूर झाला, कारण की आमच्या इकडे फुलं झाली, आता बोदडीचा पूल, तिकडे कोठारीचा पूल, रस्ते, आमच्या गावात आता सध्या चालू आहे त्यांच्या हो.
रस्ते. रस्ता चालू आहे. बरं, आता राज्यात काय वाटतं बरं, महायुतीचे सरकार येईल की महाविकास आघाडीचं?
तसं म्हणजे आता कसं आहे आपल्या गावाच्या डिपेंड होऊन तर.
अच्छा, पण इकडनं काय होईल?
इकडनं काय होईल, इकडनं आहेत भरपूर तसे भरपूर सध्याला फॉर्मवर तर भीमराव केरामच आहेत.
भीमरावजी केरामच ते.